मनमाडकरांनी काढली भव्य तिरंगा पदयात्रा. जम्मू काश्मीर येथील पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिल्याने आणि भारतीय लष्कराचे मनोबल उंचविण्यासाठी नाशिकच्या मनमाडमध्ये राष्ट्रीय एकता आणि भारतीय लष्करातील जवानांच्या सन्मानार्थ मनमाडकरांच्या वतीने शहरातून भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी शहराचे वातावरण देशभक्तिमय झाले होते. ही पदयात्रा श्री रुद्र हनुमान मंदिरापासून सुरू करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या तिरंगा यात्रेची सांगता एकात्मता चौक येथे राष्ट्रगीताने सांगता करण्यात आली. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक आणि दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत हुतात्मा झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या तिरंगा पदयात्रेत शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
त्या विजयाचं समर्थन करण्याकरता समस्त मनमाडकर नागरिकांनी या ठिकाणी ही तिरंगा रॅली आयोजित केली आहे. पहलगाम घटनेमध्ये जे भारतीय देशभक्त नागरिक त्या ठिकाणी शहीद झाले, त्याचबरोबर या सिंदूर ऑपरेशन मध्ये जे आपले शहीद लष्कराचे जवान झाले, त्या सर्वांना आपण या ठिकाणी दोन मिनिटं श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि सर्व मनमाडकरांनी या देशभक्त मनमाडकर या याला प्रतिसाद दिला. सर्व व्यापारी, सर्व शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सर्व समाजसेवक सगळ्यांनी यात मोठा सहभाग घेतला. सगळ्यांचे या ठिकाणी आम्ही आभार प्रकट करतो आणि सर्वांनी दोन मिनिटं करता आपल्या त्या सैनिकांना आणि त्या देशभक्त नागरिकांना श्रद्धांजली व्हायची.
आज आपण इथं सिंदूर ऑपरेशन ही जी रॅली काढतोय, ही कशाकरता काढणार आहे आपण आणि काय हे जनतेला समजण्यासाठी ही जी रॅली आमचे भार भारतीय जनता पार्टीचे पंकजभाऊ खताळे यांनी खूप महत्त्व दिले ह्या रॅलीला. का की त्यांनी सिंदूर ऑपरेशन जे त्यांनी अस्तित्वामध्ये टी व्हीवरती बघितलं, पण आम्ही जे लोक होतो, आता आम्ही माजी सैनिक आहे की आम्हाला माहीत होतं एक दारामध्ये पाय आणि एक आतमध्ये पाय होता, पण आम्हाला नरेंद्रजी मोदी साहेब जे आहेत त्यांनी खूप म्हणजे एक गोली आणि एक दुश्मन याकरता आजचा सपोर्ट त्यांनी दिलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे आपले पंकजभाऊ खताळे यांनी पूर्ण रॅली काढली. आणि सिंदूर नाव हे कशाकरता दिलं गेलं, कारण की त्याला कारण एकच आहे की आम्ही लोक जे देश सेनेसाठी, देश सेवेवरती सीमेवरती लढण्यासाठी जातो, तर तिथं गेल्यानंतर आम्हाला माहिती नसतं आम्ही घरी येऊ किंवा नाही येऊ. एक आज स्त्रीचा कुंकू जो आहे ती माझी मिसेस असू शकते किंवा आमची माजी सैनिक आहे ते आहेत. आम्ही जे आज देशावरती लढतो, काय करतो काय नाही, सेवन्टी टू आवर्स आज आपल्याला सर्वांना टी व्हीवरती बघायला खूप चांगलं वाटतंय. सिंदूर ऑपरेशन झालं, पण त्यांचे जे मुलं, आई वडील, त्यांची बायको, त्यांची भाऊ भावंड आज देशावरती लढतायत, त्यांच्या घरच्यांची आत्मा ते तळा हातामध्ये असे मुठी बांधून असलेले असतात.
त्यामुळं इथं जे आपण मनमाड परिसर याच्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अखंड हिंदू हिंदुस्थानामध्ये जे आपण जगतोय तर फक्त एकमेव म्हणजे भारतीय सैनिक, एअरफोर्स असो, इंडियन आर्मी असो, इंडियन आर्मीमध्ये सर्वच गोष्टी आलेल्या आहेत, सर्व गोष्टी हे ऑपरेशन करतात. जे आपण जगतोय तर आपण सर्वांनी एक आर्मीवाल्यांचे सर्वांचं काय केलं पाहिजे, स्व नाही त्यांचं आपण आहे ना आभार पण मानले पाहिजे आणि त्यांचे म्हणजे आपला मुला समजून आपण त्यांना हे केलं पाहिजे. कधी कधी डावललं जातं, कधी काय होतं, पण आज सिंदूर ऑपरेशनने आपल्याला सर्वांना दाखवून दिलेलं आहे की सिंदूर ऑपरेशन कशाला म्हणतात. एका स्त्रीचा कुंकू तो देशावरती लढतो, ती स्त्री घरी काय बोलत असेल, त्याचे आईवडील काय बोलतात, एकच नाही तर दोन परिवार इकट्ठा आहेत, एक मुलीकडचे झाले आणि एक मुलाकडचे झाले. आज लग्नामध्ये आपण खूप सोहळात सोहळामध्ये आपण साजरे करतो, बरोबर डॉक्टर साहेब? तर आज दोन कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतात. आणि आमचे जे आज जेवढे जवान गेलेले आहेत, आठ जवान गेलेत, एक महिला होती आमच्यामध्ये सुप्री, काय ती मुसलमान असून काय तरी पण त्या मुली मुलीने आपलं स्वतःचं बलिदान दिले. सतरा वर्षाची होती ती, तिचा आत्मा काय म्हणजे तिच्या आईवडील काय बोलत असतील. तर आम्हाला फक्त याच बाईटमध्ये एकच सांगायचं आहे की आपण भारत माता की जय मोठ्या प्रमाणे बोलतो, तर भारतीय सैन्याचा सैनिकांचा जिथं जाल तिथे सन्मान करा, कुठल्या याच्यामध्ये त्यांना थांबवू नका. आणि सिंदूर ऑपरेशनचं मी तुम्हाला आत्ता सांगितलं आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सर्व सैनिक अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना खुली सूट दिली आणि हा दहशतवाद्याचा खात्मा कायमचा केला गेला पाहिजे. आणि या दहशतवादा मा मागे पाकिस्तानची मिलिटरीसुद्धा त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि ह्या सर्वांचा बिमोड करण्याकरता त्यांनी एक ऑपरेशन चालू केलं आणि त्या ऑपरेशनला ज्या काही सव्वीस आमच्या माता भगिनींचं कुंकू त्या ठिकाणी पुसल्या गेलं आणि वारंवार सीमेवर आमचे सैनिकां सैनिकांवर हल्ला होतो आणि त्या सैनिकांच्या हल्ल्यामध्ये आमच्या सर्व सैनिकांच्या विधवा वीर वीरांगना त्या ठिकाणी वारंवार होत राहता. या सर्वांकरता एक सिंदूर ऑपरेशन चालवलं आणि सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून या पाकिस्तानचा कायमचा त्या ठिकाणी बिमोड करण्याकरता मोठं त्या ठिकाणी एक दिवसीय.